नमस्कार, आज आपण सर्वात लहान मापाच्या कटोरीचं कटिंग करणार आहोत. म्हणजे सर्वात छोटं माप कटोरीचं आहे 28 इंच. तर 28 इंचाची कटोरी काढायची कशी, तिचा खोलगट पफ कसा व्यवस्थित तयार झाला पाहिजे, म्हणजे अंगावर घातल्यानंतर ते ब्लाऊजला टोकं नाही येणार, अगदी प्रॉपर छातीला व्यवस्थित चिटकून बसेल. तर त्यासाठी कशा पद्धतीचं कटिंग करायचं हे आज आपण इथे शिकणार आहोत. त्यासाठी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग आपण इथे सोबत काढणार आहोत. सुरुवातीला आपण ज्यावेळेस पॅटर्न बनवतो, पॅटर्न बनवताना इकडनं आधी 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न टाकायचं आहे. सगळ्यात लहानात लहान माप म्हणजे 28 इंच छातीचं, तेच आज आपण इथे शिकणार आहोत. एका त्यांची कमेंट होती, त्यांना 28 छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकायचं होतं, त्यानुसार आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आता इथे 28 मापाचा आहे, ब्लाऊजची उंची आपण 13 इंचच घेऊया. त्या 28 छातीचं ब्लाऊज ज्या त्यांचं आहे त्यांची उंची जर खूप कमी असेल तर त्यांनी 12.5 इंच ब्लाऊजची उंची घेतली तरी देखील चालणार आहे. आता इथे 13 इंच उंची घेतली, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 14 इंच. त्यानंतर इथे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 4.5 इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. ही पॅटर्न काढायची अगदी सोपी पद्धत आहे, शाळा न शिकलेल्या ताईंना सुद्धा हे पॅटर्न काढता येईल अशी पद्धत आहे. मुंडा घेतला 5 इंचाचा, हे अंतरपट्टीने पुन्हा जोडून घेतलं. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 28चा चौथा भाग येतो 7 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं आणि सरळ खाली जोडून घेतलं. कमर घेराचा अंतर टाकण्याची गरज नाहीये. त्यानंतर मुंड्यांचे आकार, 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा पॉइंट जोडत आपल्याला शोल्डरला हात जोडायचा आहे. 1 इंचावर पुढच्या मुंड्याचा आकार, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर गळाखोलीचं अंतर घेणार आहोत. आता गळाखोलीचं अंतर घेताना तुम्हाला तयार शोल्डरची पट्टी जर मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर तुम्ही 1.75 इंच घेतलं तरी देखील चालेल. सरासरी 2 इंचापर्यंतच अंतर घ्या, त्यापेक्षा मोठं घेऊ नका. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 5चा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 5.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. कोणतेही ब्लाऊज शिवत असताना, साधं असो, कटोरी असो, प्रिन्सेस कट ब्लाऊज असो, प्रत्येक ब्लाऊजला ज्यावेळेस तुम्ही गळ्याला पायपिंग करणार, काय डिझाईन करणार, लेस करणार, सर्वात प्रथम गळ्याला पायपिंग करण्याच्या आधी गळ्याला फिनिशिंगचा गोलाकार द्या पुढच्या बाजूला फक्त, आणि मग त्याला पायपिंग किंवा गळ्याला हातशिलाईची पट्टी जे काय करायचं आहे ते नंतर करायचं आहे. त्यानंतर आता खालच्या बाजूला योगपट्टीसाठी 2 इंचाचं इकडे मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडे 2 इंचावर मार्किंग केलं. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही. योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर 4 इंच आणि 3 इंचाची काढायची आहे. त्याचा सेपरेट व्हिडिओ पण आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे, त्यानुसार तुम्ही योगपट्टी काढू शकता. वरती पुन्हा 2 इंचावर मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घेतलं. यामध्ये साईड पीस आणि कटोरी निघते. आता ह्या पॉइंट पासून आपल्याला टाकायचं आहे कटोरी राऊंड. आता कटोरी राऊंड आपण घेणार आहोत 6.75 इंच. हे 6.75 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. हे जे कटोरी राऊंड अंतर टाकलेलं आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे आणि मध्यापासून खाली 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता हा जो पॉइंट आलेला आहे तो दोन्ही बाजूला तिरकस जोडून घ्यायचा. मुंढ्यातून पुन्हा 1.5 इंचावर इथे आतल्या बाजूला मार्किंग करायचं आहे आणि कटोरीला गोलाकार द्यायचा. आता कटोरीला ज्यावेळेस आपण गोलाकार देतो, आकार देताना साईड पीस कडनं हात वळवा, म्हणजे तुमचा कटोरीचा आकार सुंदर येणार आहे. आणि गळ्याजवळ जोडून द्यायचा. हे झालं पॅटर्न आखून. आणि ज्यावेळेस तुम्ही हा कटोरीचा टक्स शिवणार, टक्स शिवताना आडवा 1.5 इंचाचा आणि उभा टक्स आपल्याला 3 इंचापेक्षा कमी शिवायचा आहे. 2.5 ते 2.75 इंचापर्यंतच आपल्याला हा टक्स शिवायचा आहे. उभा टक्स 3 इंचापेक्षा जास्त शिवू नका. जर ब्लाऊजची उंची जास्त असेल तर टक्स जास्त शिवा. टक्सचं शिवण प्रॉपर झालं नाही तर तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे झालं आपला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही कटिंग तयार झालं. आता हा जे पुढच्या भागात आपण 1.5 इंच वाढवलेला होता तो मागच्या भागातून आपण काढून टाकूया. तो फक्त पुढच्या भागासाठी वाढवलेला होता, जे वाढवलेलं अंतर आहे ते मागच्या भागासाठी नाहीये. पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट आहे, त्यामुळे प्रत्येक वेळेस पेपरवर पॅटर्न बनवा आणि मग कपड्यावर कटिंग करा. हे झालं आपलं मागच्या भागाचं कटिंग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार कापायला विसरू नका. त्यानंतर गळ्याचा आकार कापूया.
हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटोरी आणि साईड पीस तयार. याला 4 इंच आणि 3 इंचाची योगपट्टी काढा आणि हा झाला आपला मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता याला कॅनव्हासचा गळा बनवायचा आहे, त्यामुळे मागचं गळा खोलीचं अंतर, गळ्याचं माप टाकलेलं नाही. जर तुम्हाला गळा माप बनवायचं नसेल तर तुम्ही गळा खोलीचं माप, गळ्याची उंची, आकार इथे देऊ शकता. कॅनव्हासचे गळे बनवताना पाठीचा भाग सेम असाच ठेवा, यात कटिंग करू नका. डायरेक्ट कपड्यावर ज्यावेळेस आपण कॅनव्हासचा गळा लावतो त्यावेळेस आपल्याला याचं कटिंग करायचं आहे. आणि याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.